नमस्कार, तुमचे माझ्या एका न्यू ब्लॉगमध्ये स्वागत. आज मी बनवली ती चकली आणि चिवडा. आता Diwali आली म्हटल्यावर Faral तर होणारच, त्यामुळे मी आज सकाळी काम आवरून पटकन घेतली, चिवडा बनवण्यासाठी घेतला. इथे मी एक किलोचा चिवडा बनवत होते, त्यामुळे आधी भडंग असं चाळू चाळून घेतलं, त्यामध्ये घाण असते थोडीफार, मग त्यामुळे चाळून घेतलं. थोडं घ्यायचं आधी चाळण्यामध्ये आणि व्यवस्थित थोडं थोडं चाळून घ्यायचं. भडंग म्हणजेच मुरमुरे पण म्हणतात त्याला. एक किलोचीच करणार होते, त्यामुळे तेवढे पटकन मी अशी चाळून घेतली. आणि दुसरीकडे एका गमेल्यामध्ये मी ते मुरमुरे टाकून दिले आणि मग तोपर्यंत इथं हे डाळ आहे चिवड्याची, तीसुद्धा चाळून घेतली, त्यामध्ये सुद्धा घाण असते, त्यामुळे मी पटकन सगळं चाळून घेतलं. मग इथं मी घेतलं होतं इथं चिवड्याच्या पापडी, ही पापडी मी चाळून घेतली, त्यामध्ये सुद्धा घाण असते, त्यामुळे पटकन चाळून घेतली आणि मग ती तळून घेत घ्यायची असते. पूर्ण चाळून घेतलं का किती घाण निघाली. मग सगळं इथं मी कट करून घेतलं होतं, खोबरं, कढीपत्ता, डाळ, शेंगदाणे, हिरवी मिरची कट करून घेते आणि ते फरसण, मसाले, हळद, मीठ आणि चक म चिवड्याचा मसालासुद्धा मी घेतला होता. मग मी तर तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, म्हटलं आता पटकन एक एक तळून घ्यावा, त्यामुळे खोबरं तळण्यासाठी टाकलं आणि थोडं लालसरच होऊन द्यायचं, जास्तही काळं नाही आणि पांढरंसुद्धा होऊन द्यायचं नाही, पूर्ण असं लालसर होऊन द्यायचं. छान असं तळून घेतलं. तेल पूर्ण जास्त क टाकलं होतं मी तळण्यासाठी, चिवड्यासाठी तेल खूप लागतं पूर्ण तळण्यासाठी. मग इथं अर्धकडे तेल घेतलं होतं, छान गरम करून घेतलं. मग खोबरं आपलं लाल झालं, मग काढून घेतलं. तुम्हाला ते कॅमेऱ्यामध्ये डार्क दिसत असेल पण जास्त काळं झालं नव्हतं. मग पटकन असं काढून घेतलं आणि मग लगेच मुरमुरेमध्ये मिक्स करून घ्यायचं, गरम गरम मिक्स करायचं. खोबरं मी जास्त घेतलं होतं, एक किलोच होता पण मी खोबरं जास्त घेतलं होतं. मग जास्त सामान असलं तर चिवडा खायला छान लागतो. मग इथे पापडी घेतली होती तळण्यासाठी. तेल जास्त गरम झालं की पटकन अशी फुलते, खूप फुलत होती कारण तेल खूप गरम झालं होतं. मग छान असे पूर्ण मी आता तळून घेते. सगळं व्यवस्थित तळून घ्यायचं, नाही तर कडकच पापडी राहते आपली. मग पटकन सगळं व्यवस्थित काढून घेतलं आणि घमेल्यामध्ये ते मध्ये मुरमुऱ्यावर टाकून दिलं आणि पूर्ण आपलं आता मग म्हटलं तळून घ्यावा. मग त्यामुळे सगळ्या पापड्या मी तळून घेतल्या आणि मग त्यामध्ये मी इथं आता शेंगदाणे टाकत होते, पण अंगावर तेल उडत होतं, त्यामुळे इथं झाऱ्याने टाकत होते थोडे थोडे. मग पूर्ण एकटे टाकून दिले आणि छान असे कडक असे तळून घ्यायचे पूर्ण. मग शेंगदाणे तळून घेतले आणि मग मिक्स करून घेतले. सगळं व्यवस्थित असं गरम ह्याच्यातच मिक्स करून घ्यायचं, मग पूर्ण मिक्स होतं. मग त्यानंतर इथं मी डाळ टाकली होती, मग डाळसुद्धा भाजून घ्यायची, जास्त तळायची नाही डाळ, डाळ थोडीशीच तळून घ्यायची. मग त्यामध्ये टाकून दिली आणि मग मिक्स करून घेतलं. मग मी तर मी तेलामध्ये कढीपत्ता टाकला, कढीपत्तासुद्धा कडक असा तळून घेतला. जास्त कढीपत्ता घेतला होता कारण कढीपत्त्याने टेस्ट खूप भारी येते. मग इथे मी तेल काढलं होतं, थोडंसंच ठेवलं होतं. मग त्यामध्ये हिरवी मिरची टाकली, मग मीठ, हळद आणि लाल मिरची पावडर थोडी थोडी टाकली. आणि मग इथं मी घेतला होता चिवडा मसाला, तो सुद्धा टाकला. छोटीच पुडी होती, मग तो सगळा टाकून दिला. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्यानंतर मग त्यामध्ये चिवड्यामध्ये टाकून द्यायचं आणि चिवडा छान असा मिक्स करून घ्यायचा. मग पूर्ण मिक्स करून घेतलं मी व्यवस्थित झाऱ्याने मिक्स केला. कढईतसुद्धा मसाला राहिला होता, त्यामुळे कढईतसुद्धा सगळा चिवडा टाकला आणि ते पण पूर्ण पुसून घेतलं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. मग छान असं मिक्स करून घेतला पूर्ण खालीवर करून. खूप छान टेस्ट आली होती. तुम्ही माझी Recipe नक्की ट्राय करा. मी आज निम्मा दिवस तर मला चिवडा करण्यातच गेला. चिवडा म्हणजे काही सोपा नाही, टाईम लागतो सगळं पूर्ण कट करायचं, तळायचं आणि मग मिक्स करून घ्यायचं. मग छान झाला होता. तुम्ही माझी Recipe नक्की ट्राय करा. मग इथे कढईला सुद्धा मसाला राहिला होता, त्यामुळे त्यामध्ये मी चिवडा टाकला आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. खूप छान व्यवस्थित हळद मीठ सगळं व्यवस्थित झालं होतं. मी लग्नाच्या आधीपासूनच हे मला खूप आवडतं स्वयंपाक करण्यासाठी. माझ्या Recipe जर तुम्ही बघितल्या असेल तर मला खूप आवडतं स्वयंपाक करण्यासाठी आणि Diwali चा फराळसुद्धा मी आवडीने बनवत असते. लग्न झाल्यावर पहिल्यांदाच मी हा Faral बनवत होते एकटी. आणि मग त्यामध्ये मी फरसण ॲड केलं, हे फरसण आणलं होतं, मग ते टाकलं त्यामध्ये. थोडं पाऊण किलो टाक, अर्धाला थोडंसं कमी टाकलं होतं. खूप छान झाला होता. तुम्हीही नक्की माझी Recipe ट्राय करा आणि माझ्या व्हिडिओला जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मग त्यानंतर मी परत दुपारी घेतली मी चकली करण्यासाठी. मग इथे एक परात घेतली होती, त्यावर मी एक कापड टाकलं आणि मग त्यामध्ये मी मैदा घेतला. तर इथे हे माझ्याकडे दोन किलो मैदा होता, त्यातला मी एक किलो मैदा टाकला असेल अंदाजेच. मी अंदाजेच करत असते, मला माझ्या मम्मीची सवय लागली आहे अंदाजेच करायची. माझी मम्मीसुद्धा अंदाजेच करत असते, पण परफेक्ट होतं तिच्याकडून. मग मी तिची ही पद्धत ही वापरत असते. मग त्यामुळे मी इथं मैदा घेत होते. थोडंसं फोडलं पण काही मैदा त्यातून पडत नव्हता, मग जास्त फोडलं आणि मग मैदा मी पूर्ण घेतला त्यामध्ये कापडामध्ये ओतून.
काही लोक वेगवेगळे डाळी भाजून मिक्सरमध्ये बारीक करून किंवा गिरणीमध्ये बारीक करून त्या पद्धतीने करत असतात, पण माझी ही पहिल्यापासून मी ह्याच पद्धतीने करत असते. लग्नाच्या आधीसुद्धा ही खूप छान लागते चकली या पद्धतीने, कडक अशी होते आणि टेस्ट पण खूप छान येते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तेलकटसुद्धा होत नाही. मग इथे पाऊण एक किलो अंदाजे मी मैदा घेतला असेल, मग बाकीच्या ठेवून दिला. मग व्यवस्थित पॅक करायचं, गाठण द्यायची त्याला. आणि सोपी आहे पण अवघड पण आहे. सोपं तर काहीच नसतं, केलं तर आपण असंच असतं, आपल्याला अवघड वाटतं पण केल्यावर कळतं सोपं आहे. मग इथे पाणी गरम करायला ठेवलं होतं मी पातेल्यावर, मग त्यावर चाळणी टाक ठेवली आणि मग त्यामध्ये ते पीठ बांधलेलं ठेवून दिलं आणि त्यावर मग आपल्याला झाकण ठेवायचं आणि थोड्या वेळ फुल गॅसवर, मग नंतर कमी गॅसवर व्यवस्थित अर्धा तास आपण शिजून घ्यायचं. व्यवस्थित पूर्ण शिजलं तर व्यवस्थित चकली येते, नाही तर तुटते. मग इथे ओवा, जिरे, लसूण बारीक करून घेतलं. पूर्ण बारीक करायचं नाही तर चकली करताना त्यामध्ये गुत्ता आणि मग आपली चकली तुटते. मग इथं आपला मैदा उकडून झाला होता, त्यामुळे मग त्याला बारीक करायला घेतलं. तुमच्याकडे जर खिसणी असेल तर त्यांनी तुम्ही खिसू पण शकता. पूर्ण बारीक करून घ्यायचं, पूर्ण गाठी फोडायच्या. मग त्यानंतर मग घेतलं मी पीठ मळण्यासाठी, मग त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकली, तुमच्या तिखटनुसार टाका. लाल मिरची टाकल्यानंतर मीठ टाकलं चवीनुसार. जास्त काय त्याला सामान काय लागत नाही, जेवढं असेल तेवढं पण यूज होतं. मग मसाला टाकला चकली, छोटंच पॅकेट आणलं होतं आणि मग तेवढंही पॅकेट मी टाकून दिलं. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर ती तुम्ही बारीक करून टाकू शकता. इथं तीळसुद्धा टाकलं होतं, त्या चकली मसाल्यात तीळसुद्धा येतं, पण मी थोडंसं टाकलं. मग तीळ टाकल्यानंतर मग इथं वाटण काढलेलं मी ते वाटण पण टाकून घेतलं. छान लागते, पण चकली बनवण्यासाठी खूप जड जातं. आणि मग थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं, जास्त पातळही नाही आणि पूर्ण घट्टही नाही, मध्यम असं पीठ मळून घ्यायचं. व्यवस्थित असं थोडं थोडं पाणी टाकून मी मिक्स करून घेतलं होतं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, छान असा गोळा तयार करायचा. घट्ट असा माझा गोळा तयार झाला होता. आता Diwali आली म्हणल्यावर फराळ तर करावंच लागणार, त्यामुळे मी आता फराळ करण्यासाठी घेतलं होतं. मग छान असं माझं पीठ मळून झालं होतं. मग मी आता चकली करायला घेणार होते. मग ते तोवर तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलं आणि मग इथे चकली करायला घेतली. मग इथं सोऱ्यामध्ये मी सगळं व्यवस्थित पीठ भरून घेतलं आणि गोल गोल चकली असं करत होते. खूप छान येत होत्या, पण जळ खूप जात होतं, खूप म्हणजे खूप जड जात होतं, कारण चकली खूप कडक अशी आणि तेल न धरणारी होती, त्यामुळं कडक तर जाणारच होतं. त्यामुळे मी तसंच पीठ केलं, तशाच चकल्या करून घेतल्या. बघा किती छान दिसतात, सुंदर अशा व्यवस्थित एक आकार मी बनवत होते. मग सगळ्या चकल्या बनवून घेतल्या.
मी एकटीनेच पहिल्यांदाच Faral केलं होतं, त्यामुळे खूप जड जात होतं. मग सगळ्या व्यवस्थित चकल्या बनवून घेतल्या. पेपरवर करायच्या, ताटावर केल्या तरी चालेल, पण मी पेपर घेतला होता. मग तेल गरम झालं होतं, मग थोडंसं पीठ टाकून बघायचं तेल गरम झालं का. मग कमी गॅसवरच तळायच्या, फुल गॅस करायचा नाही, नाहीतर वि विरघळतं चकल्या पूर्ण आपल्या. माझ्या चकल्या खूप सुंदर झाल्या होत्या. मग व्यवस्थित अशा कमी गॅसवर, जास्त तेल गरम करायचं सुद्धा नाही आणि जास्त हलवायचं सुद्धा नाही. जे जोपर्यंत आपली क चकली कडक होत नाही तोपर्यंत चकलीला हातसुद्धा लावायचा नाही. मग थोडंसं हलवायचं, उलतं पालतं करायचं आणि मग त्यानंतर मग सगळ्या चकल्या मी तळून घेतल्या. खूप सुंदर झालत्या, टेस्टला खूप भारी झालत्या. पण मेहनत तर खूप आहे, मेहनत केल्याशिवाय तर फळ तर भेटतच नाही. मग पूर्ण चकल्या अशा मी करून घेतल्या, खूप छान झाल्या होत्या. तुम्हीही माझी Recipe ट्राय करा आणि माझ्या जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन नवीन Recipe बघायला विसरू नका. चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, इथे सेंड करते. Bye bye.